सुशिक्षित कुटुंब, पुरोगामी महाराष्ट्र आणि एक तरुणी VaishnaviHagawne. तिचं आयुष्य एका सुंदर स्वप्नासारखं सुरू झालं, पण शेवट मात्र काळजाला घायाळ करणारा ठरला. एका ऑडिओ क्लिपनं उघड केलेल्या अत्याचाराच्या कहाणीनं संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं आणि या कहाणीचं सर्वात हृदयद्रावक दृश्य ठरलं तिचं अवघं नऊ महिन्यांचं बाळ. एक आई गमावलेलं, कायदेशीर आणि माणुसकीच्या लढाईत भरकटलेलं ते बाळ अखेर न्यायाच्या दिशेने परतलं. VaishnaviHagawne प्रकरणामध्ये घडलेल्या नवीन वळणाची माहिती देणारा हा व्हिडिओ. VaishnaviHagawne यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. पुरोगामी महाराष्ट्रात सुशिक्षित कुटुंबात देखील हुंडाबळीचा प्रकार घडल्यानं समोर आल्यानं संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र हगवणे व कुटुंबीय यांच्यावरती कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. दरम्यान वैष्णवीचं नऊ महिन्यांचं बाळ कुठे आहे असा सवाल उपस्थित झाला होता. VaishnaviHagawne यांचं नऊ महिन्यांचं बाळ पुणे येथील कर्वेनगर येथे राहणारे निलेश चव्हाण यांच्याकडे होतं. वारंवार बाळाची मागणी केली असता निलेश चव्हाण हे बंदुकीला हात लावून इथून चालते व्हा असं दम भरायचे. परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी पुढाकार घेऊन बाळाचा ताबा मिळवलाय. आता हे बाळ वैष्णवीच्या घरच्यांकडे म्हणजेच कसपटे कुटुंबाकडे सुपूर्त करण्यात आलंय. आरोपी राजेंद्र हगवणे यांच्या मोठ्या भावानं माहिती दिल्यानंतर कसपटे कुटुंब वैष्णवीच्या बाळाला घ्यायला निलेश चव्हाण यांच्या घरी गेलं, परंतु निलेश चव्हाणनं बाळाला न देता कसपटे कुटुंबियांना हुसकावून लावलं होतं. निलेश चव्हाण हा वैष्णवीचा नवरा शशांकचा मित्र असल्याचं बोललं जात आहे. परंतु हगवणे यांच्या मोठ्या सून मयुरी हगवणे यांनी निलेश चव्हाण हा शशांकची बहीण करिश्मा हगवणेचा मित्र असल्याचं सांगितलंय. वैष्णवीच्या वडिलांनी माहिती देताना सांगितलं की माझ्या भावाला एका अज्ञात व्यक्तीने ते बाळ आणून दिलं. बाळाच्या रूपाने आम्ही वैष्णवीला पाहतो आहोत. वैष्णवी म्हणून आम्ही पुढे त्या बाळाचा सांभाळ करणार आहोत, अशी माहिती अनिल कसपटे यांनी दिली आहे. मला कोणाचाही फोन आला नाही, भावाला फोन आला होता, बाळ कुठे आहे हे माहीत नाही असंही ते म्हणालेत. वैष्णवीचे काका म्हणजेच मोहन कसपटे ज्यांना अज्ञात व्यक्तीचा फोन आला त्यांनी माहिती देताना सांगितलंय की मला एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला, तुम्ही बाणेर हायवेला या, माझ्याकडे बाळ आहे. आम्ही त्यांना म्हटलं आम्ही पिरंगुटला चाललो आहोत. ते म्हणाले आम्ही बाणेर हायवे जवळ आहे, तिथे या, बाळ माझ्या ताब्यात आहे. तिथे गेल्यानंतर बाळ त्यांनी आमच्या ताब्यात दिलं आणि ते तिथून निघून गेले. ते कोण होते त्याची कोणतीच माहिती नाहीये. दोन दिवसांपासून बाळाचा शोध सुरू होता अशी माहिती मोहन कसपटे यांनी दिली आहे. तर आमचे बाळ आम्हाला मिळाले आहे, त्यामुळे आम्हाला आनंद आहे असंही ते पुढे म्हणालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणालेत की वैष्णवीचा मृत्यू प्रकरणी सखोल चौकशी केली जाईल. ऑडिओ क्लिप तसेच इतर सर्वच गोष्टी तपासून वैष्णवीला योग्य तो न्याय मिळवून दिला जाईल असं आश्वासन फडणवीस यांनी दिलंय. वैष्णवी मृत्यू प्रकरणी कठोर कारवाई केली जाईल असंही देवेंद्र फडणवीस म्हणालेत.
अजित पवारांनी वैष्णवीच्या कुटुंबियांशी फोनवरून चर्चा केली आहे. मी तुमच्या पाठीशी आहे, चिंता करू नका, तसेच आरोपींना सोडणार नाही असं आश्वासन देखील अजित पवारांनी दिलंय. लग्नाच्या वेळी मला कल्पना दिली असती तर मी लग्नच होऊ दिलं नसतं, मात्र आता वैष्णवीला न्याय मिळवून देणार. मी आज बारामतीमध्ये आहे, पण उद्या किंवा परवा पुण्याला आल्यानंतर मी तुम्हाला भेटेन. मी मुलीच्याच बाजूने आहे. पहिल्या दिवशीपासूनच मी पोलिसांना याबाबत आदेश दिले आहेत. मी तुमच्या पाठीशी आहे. हे प्रकरण फास्ट ट्रॅकवरती नेत वैष्णवीला न्याय मिळवून देणार असंही अजित पवारांनी वैष्णवीच्या वडिलांना सांगितलंय. वैष्णवीच्या आठ महिन्याच्या बाळाचा ताबा हा कायद्याने हगवणे कुटुंबियांकडे किंवा कसपटे कुटुंबियांकडे असायला हवा, परंतु आता हगवणे कुटुंबियातील सदस्य अटकेत आहेत, तसेच काही फरार आहेत. त्यामुळे आता बाळाचा ताबा हा वैष्णवीच्या घरी अर्थात कसपटे कुटुंबियांकडे आहे. VaishnaviHagawne या तरुणीचा आवाज आज तिच्या ऑडिओ क्लिपमधून समाजाच्या कानावर पोहोचला. उशिरा पोहोचला पण ठाम. तिच्या मृत्यूने अनेक प्रश्न उभे केलेत. हुंडा, घरगुती हिंसाचार, बाईचं अस्तित्व आणि एका बाळाचं आयुष्य. सरकार कारवाई करतंय, न्यायालय आपलं काम करेल, पण समाज बदलणार का? शिक्षित अजूनही जर अशा घटना घडत असतील तर शिक्षण पुरेसं नाहीये. संवेदनशीलता हवी, नात्यामध्ये समजूत हवी आणि स्त्रीला केवळ जबाबदारी नाही तर सन्मानही हवा. वैष्णवी गेली, पण तिच्या बाळाच्या डोळ्यातून, तिच्या घरच्यांच्या संघर्षातून आणि समाजाच्या सजगतेतून एक नव्या बदलाचा किरण उमटतोय. तिच्या आठवणी जपणं आणि अशा आणखीन कोणत्याही वैष्णवी गमावली जाऊ नये यासाठी जागं राहणं हे महत्त्वाचं आहे आणि हीच ठरेल खरी श्रद्धांजली. धन्यवाद.